Ambegaon तालुक्यात घोड नदीला आलेल्या पुरामुळे काठापूर येथील स्मशानभूमी पाण्याखाली गेली असून नदीतील शिवमंदिरालाही पाण्याने वेढा घातला आहे. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले. हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरण शंभर टक्के भरले असून धरणातून तब्बल बत्तीस हजार पाचशे क्युसेसने विसर्ग सुरू करण्यात आला. त्यामुळे घोड नदी दुथडी भरून वाहत आहे. त्याचबरोबर वडज धरणातून पाणी सोडल्याने मीना नदीलाही पूर आला. पारगाव शिंगवे येथे घोड आणि मीना नद्यांचा संगम झाल्याने काठापूर, देवगाव आणि लाखनगाव नदी काठावर पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली दिसून येत आहे. काठापूर येथील स्मशानभूमी पूर्णपणे पाण्याखाली गेली असून शिवमंदिरालाही पाण्याचा वेढा बसला आहे. पुरामुळे शेतजमिनी पाण्याखाली गेल्याने पिके खराब झाली आहेत. शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीने आर्थिक मदतीची मागणी केली आहे. पुरामुळे आमची पिके पूर्णपणे नष्ट झाली आहे. आधी दुष्काळ, आता पूर अशा संकटाने शेतकरी हतबल झाला आहे. शासनाने तातडीने मदतीचा हात दिला पाहिजे, अशी मागणी काठापूरचे माजी उपसरपंच विशाल करंडे आणि शेतकऱ्यांनी केली.